नमस्कार मित्रांनो, शिक्षक दिन भाषण. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जाळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जाळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. दरवर्षी आपण पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तामिळनाडूमध्ये झाला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन श्रेष्ठ शिक्षक होते. शिक्षण क्षेत्रातील त्यांचे कार्य लक्षात घेऊन त्यांचा जन्मदिवस म्हणजेच पाच सप्टेंबर हा आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. राष्ट्रपती असताना त्यांनी आपल्या भारतीय संस्कृतीचा जगाला परिचय करून दिला. मुलं ही देशाचे आधारस्तंभ आहेत. त्यांना घडवण्याचे कार्य शिक्षक करतात. शिक्षकांविषयी आदरभाव दाखवण्याचा दिवस म्हणजे शिक्षक दिन. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.